नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हा पाहू शकता तुम्ही माझा पोल्ट्री फार्ममध्ये ब्रुडिंगचे व्यवस्थापन माझे चार दिवस झाले आहे. आता पक्षी येऊन व त्यांना अशा प्रकारे मी ब्रुडिंगची व्यवस्था केली आहे. आता सध्या थंडीचे दिवस आहेत, खूप थंडी पडत आहे पहाटे, त्यामुळे मी सर्व बाजूंनी पॅक केले आहे व ब्रुडिंगला ह्या पद्धतीने कप्पे केलेले असून आता हे माझे साडेतीन हजार पक्षी आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी लाईटची व्यवस्था केली आहे, पाहू शकता. व पहाटे पहाटे मी ह्या गॅस ब्रूडरचा उपयोग करीत आहे. पाहू शकता त्याच्यामध्ये बी गॅस ब्रूडर आहे, यामध्ये बी गॅस ब्रूडर आहे. गॅसची टाकी अशा प्रकारचे मी थंडीमध्ये आम्ही योग्य ती काळजी घेत आहोत व पिल्लांचे संगोपन चांगल्या पद्धतीचे कसे होईल, कमीत कमी मृत्यू होण्यासाठी आम्ही काळजी घेत आहोत. पाहू शकता पिल्लं कशा प्रकारचे फ्रेश आहेत. पहा, प्रत्येक कप्प्यामध्ये पिल्लं एकदम फ्रेश क्वालिटीचे आहेत. पाहू शकता त्यांना मुबलक प्रमाणामध्ये पाण्याचे व खाद्याचे व्यवस्था केली आहे. आता सध्या छोटे असल्यामुळे त्यांना प्लेट, भांडे असे योग्य त्या प्रमाणामध्ये ठेवले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व कोंबड्याविषयी व पिल्लांविषयी कुठलीही माहिती हवी असल्यास संपर्क करा. आम्ही पोल्ट्रीमध्ये कोंबडी खाद्य, औषधे, भांडे हे सर्व पुरवत आहोत व उपलब्ध करून देत आहोत.
जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.